हाय, शुभ सकाळ सर्वांना. तर कसे आहात, बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या यूट्यूब चॅनेलवरती खूप खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर मी पण बरी आहे. तर आता वाजले आहे साडेआठ. आरोहीचे पप्पा गेले आहेत कंपनीमध्ये आणि आरोही झोपली आहे बाजेवरती, पलंगावरती झोपलेली आहे. म्हणजे ती रात्रीला आपल्या पप्पासोबतच झोपली होती. हां, झोप झाली का मग एकदम? तर बाजगीन व्यवस्थित करायचे, बाजगीन उचलायचे पहिले, तिला दिवाणावर ठेवून देते. कसं म्हणजे कसं हिचा हात रात्री दुखत होता, तर तिची काही झोप झाली नाही आणि आमची पण झोप झाली नाही. तर आज काही उशीर लवकर उठून नाही झोपून स्वयंपाक पण राहिला नाही, टिफिन पण नाही नेला आज आरोहीच्या पप्पाने. स्वयंपाक पण करायचा आहे. <clears throat> आणि अगोदर आरोहीला चाय पोळी करून देते, पोळ्या पण व्हायच्यात, पोळ्या करून घेते आणि चाय करून घेते. जेवण का लागलं. आणि व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. हो ना गुड्डा? घेऊन गुड्डा काय करेन तेव्हा असे ना, रात्री ती दुखत होतं तर ते झोपूच नाही दिलं, तर मग ते डॉक्टरनं औषध दिली होती. तर हे वालीच औषध आहे, दुखत असेल तर ही औषध दिली रात्री. तर मग दोन तीन वा दोन हां दोन तीन वाजता औषध दिली, तर मग ती बरोबर झोपली. नाही तर रात्रभर झोपूच नाही दिलं, दुखत आहे दुखत आहे म्हणून म्हणून मग आम्हाला पण झोप नाही, तिच्याकडेच लक्ष रात्रभर. तर मग आमची पण झोप नाही झाली, पण आम्हाला तर उठावंच लागलं, पण उशिरा उठलो ना आम्ही. मग स्वयंपाक पण राहिला. कोण कुठं अरे झोपते का? झोपते. तर ती बाजू उदवून घेते, म्हणजे उचलून घेते आणि आरोहीला म्हणजे दिवाण पण व्यवस्थित करून घेते आणि आरोहीला त्या साईडला झोपवते. हा राम. आरोही आपल्या भावासोबत बाहेर खेळून राहिलेली आहे. तर मी पूर्ण बेडशीट गिन वगैरे, वाकरा गिन वगैरे सर्व घड्या करून घेते. तर आरोही आता पप्पासोबतच झोपते बाजावरती ती, तर दिवाणावरती काही झोपत नाही. जेव्हापासून तिला लागलेला आहे तर ती पलंगावरती झोपते आपल्या पप्पासोबत. तर पूर्ण हे व्यवस्थित घड्या करून घेते, नाहीतर कसं रोज लवकर उठते आरोही, तर रात्रभर तिनं झोपू दिलं नाही तर ती पण झोपूनच राहिली, म्हणून ही बाजू राहिली.
तर सर्व वाकरा वगैरे ठेवून झालेले आहेत माझे. तर आरोहीला डाव्या हाताने ब्रश करता येत नाही, तर तिला मी आता ब्रश करून देते. तर मधमधामध्ये राम येऊन राहिलेला आहे, बघू शकता तुम्ही. ब्रश झाल्यानंतर तिला पोळी आणि चाय पण करून द्यायचं आहे. इथे कणिक भिजवून घेतलेली आहे आणि आरोहीसाठी पोळ्या करून देते. तिला चाय पोळीचा नाश्ता द्यायचा आहे, तर करून घेते पोळ्या. का करते का हाय करून दे. हाय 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 करते. बोल, कसे आहात? बरे आहात ना? <laughs> आपल्या लँग्वेजमध्ये बोलते. तर करून घेते पोळ्या, तिला टाकून देते, मग नंतर स्वयंपाक करेन. तर आता मी इथे पोळ्या करून राहिली, कारण गॅस सट्टा नसल्यामुळे. म्हणजे काय झालं, पप्पी बाबा मम्माची पप्पी लाड करते मम्माची. अश अश झाला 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 होते. जास्त पप्पी नाही. दादाची पप्पी घे बरं. रामची रामची घे ना. रामची नाही घे, तू घेऊन घे माझी, तू घेऊन घे माझी, तू घेऊन घे, घ्या तू पप्पी घे. नाही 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 नाही. अरे आज लाडाला मम्मी होती नाही. बापरे शिंका पट्टा पट्टा करून घेते. चार पाचच पोळ्या टाकायच्या आहेत, कारण जास्त फिजवली नाही कणी. नाही करत नाही. चाय झाला हो हो, तर हिला पण चारून द्यायला लागेल ना त्या बहिणीला. तिला खाता नाही येत ना, त्या उजव्या हातालाच तिला लागलाय, तर मग मला चारून द्यावं लागेल. काय झालं? गरम आहे गुड्डा चाय पोळी, थांब थोडी थंड होऊ दे, गरम आहे ना. हाई पण ऐकत नाही, नुसतं जेवढं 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 राहतच नाही हा टोकलू. हो देते देते, आपल्या हाताने नाही देऊ, डाव्या हाताने खाते. मी चारून देते मग गुड्डा, मी चारून देते, रडू नको.
हां, तू लहानच आहे का नाही म्हणून. हा सू पण केलं का रे तू ना? राम कुठं गेलं सू? कुठं गेलं? खाली गेला का तिकडं? म्हणूनच म्हणली ओला ओला. हा चला हिला चारून घेते, चाय पोळी चारते मग. हे घे घे. तर इथे माझे जागा गिन सर्व वगैरे झाडून झालेलं आहे आणि आरोहीचे चाय पोळीचा नाश्ता पण झालेला आहे आणि भात पण शिजलेला आहे एका साईडले केतलीमध्ये दिसू शकते तुम्हाला. तर मी आता करणार आहे बेसन. तर कांदे, टमाटर, जिरे, मोहरी सर्व टाकून झालेले आहे, मिरची पण टाकून झालेली आहे. तर आता हळद, मीठ सर्व टाकते. आणि कसं पत्ताकोबी होती ठेवलेली, कसं दोघं जणांसाठी बनवायचं होतं, तर मी बेसन मला आवडते, तर बेसन आता मी बनवून राहिलेली आहे. आरोहीला पण बेसनच आवडते जास्त. तर झाला बेसन करून झालेलं आहे आणि राम पण झोपलेलं बघू शकता. तर मी जास्त असं घेतलं ना राम, असं take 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 take. माझा पूर्ण स्वयंपाक करून झालेलाच आहे झालेला आहे. तर आंघोळही झालेली आहे माझी आणि आरोहीचे हातपाय वगैरे धुवून द्यायचे आहेत, तर तिला औषध द्यायची होती. तर अगोदर तिला जेवण चारून घेते, नंतर मग तिची हातपाय घेऊन धुवून देते गरम पाण्याने. आणि रामची पण आंघोळच व्हायची आहे, त्याची पण व्हायची, कारण की तो झोपला होता तर त्याची आंघोळ करून दिली नाही. तर आता तो उठलाय तर त्याची पण करून द्यावं लागेल आंघोळ. तर अगोदर आरोहीला जेवण चारून घेते.
आरोहीच्या इथे जेवणगिन वगैरे सर्व झालेलं आहे आणि औषध पण तिला दिलेली आहे आणि तिचे हातपाय धुवून द्यायचे आहेत. तर तिचे अगोदर कपडे चेंज करून घेते. तरी जे पट्टी बांधल्या बांधले असल्यामुळे तर मला पण भीती वाटत होती कपडे काढायचे, कसं काही धक्का गिक्का लागला तर उगाच तिला त्रास नाही झाला पाहिजे म्हणून हळूहळू मी इथे कपडे काढून राहिलेली आहे. तर राम मला पकड म्हणून राहिला आहे आणि तो रडत आहे. तर इकडे गरमी होत होती तर मी फॅन लावायला गेली, फॅन बंद असल्यामुळे. तर मी आता कपडे माझे काढून झालेलेच आहे, तरी मी हळूहळू अजून काढून राहिलेले आहे कपडे. तर कसं लहान मुलाचं एवढूसा धक्का घेऊन लागलं, भीती वाटते उगाच रडण्याची गिन अजून आपल्यामुळे त्रास गिन झाला तर, म्हणून मी हळूहळू काढत आहे तिचा फ्रॉक. तर एकच कपडा किती दिवस घालून राहणार ती, तिला पण गरमीच्या ना कचकच कचकच असं वाटते. तर आता बन्यान गिन घालून देते तिला, बन्यान पण हळूहळूच घालावं लागेल. तर प्लास्टर लावले असल्यामुळे तर थोडा तिथून हातावरून फिट्ट फिट्टच आहे, टाईट टाईट, तर हळूहळूच घालून देत आहे मी. तर मग हे जे हातपाय गिन धुवून झाल्यानंतर मला कपडे पण धुवायचे आहेत. आज थोडा कामाला उशीरच झालेला आहे, कसं टिफिन गिन यायनी आज नेलाच नाही तर कामाला उशीर झाला आणि स्वयंपाक पण लेट झाला असल्यामुळे तर उशीर झाला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.